News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
40 हजारांचं केशर, 600 लिटर दूध असा होता प्रसाद काळभैरवनाथाचा. काळभैरवनाथाच्या प्रसादात 1500 आंब्यांचा आमरस, भाविक मंत्रमुग्ध. अहिल्यानगर शहराजवळ वसलेल्या श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव येथे यंदाच्या गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या दिवशी भक्तांनी भावनांचा, श्रद्धेचा आणि स्वादाचा अनोखा संगम अनुभवला. दर रविवारी प्रमाणे यंदाही महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र यावेळी खास आकर्षण ठरले ते 10,000 भाविकांसाठी तयार करण्यात आलेला आमरसाचा महाप्रसाद. हा भव्य प्रसादासाठी तब्बल 1,500 लालबाग व केशर आंबे, 600 लिटर दूध, 3 क्विंटल साखर आणि 40,000 रुपये किमतीचे केशर यांचा वापर करून खास आमरस बनवण्यात आला होता. त्याचबरोबर पापड, कुरडई, आमटी, भात असा पारंपरिक आणि चविष्ट जेवणाचा थाट भाविकांसमोर सादर झाला. दुपारी 12:30 वाजता श्री काळभैरवनाथाची महाआरती पार पडली आणि त्यानंतर हजारो भाविकांनी श्रद्धेनं महाप्रसादाचा लाभ घेतला. अशा स्वरूपाच्या भव्य प्रसाद सोहळा एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव देणारा ठरला. मंदिर व्यवस्थापन आणि भक्तांच्या सेवेसाठी झटणाऱ्या स्वयंसेवकाचं या उपक्रमात मोठं योगदान होतं. हाच सोहळा दर रविवारी पाहण्यासाठी देशभरातील भाविक आगडगावला गर्दी करत आहेत. श्रद्धा, संस्कृती आणि महाराष्ट्रीय चव यांचा हा जिवंत संगम आता अहिल्यानगरची एक ओळख ठरत आहे.
कालभैरवनाथ देवस्थान श्री क्षेत्र आगडगाव या ठिकाणी नवीन मराठी वर्षाच्या पाडव्याच्या निमित्ताने एक मेनूमध्ये थोडासा बदल आणि नवीन वर्षाची सुरुवात नवीन पद्धतीने व्हावी या उद्देशाने एका भक्ताने अशी या ठिकाणी विनंती केली की मला पाडव्याच्या दिवशी सर्व भक्तांना आंब्याचा रसच घालायचा आणि मग त्यासाठी हे आंबे किती महाग असतील याची तुम्ही चिंता करू नका. आणि मग कालभैरवनाथ पुढे सरसावले. सरसावल्यानंतर या ठिकाणी अन्नदान सर्वश्रेष्ठ दान हे तर कालभैरवनाथ देवस्थानचं एकदम ब्रीद आहे आणि या ब्रीदच्या पद्धतीने आपणही अन्नदानाची सेवा अखंडपणे चालू करतो. या ठिकाणी जानेवारी 2025 पासून सकाळी नाश्ता, दुपारी 12 ते 3 जेवण आणि परत संध्याकाळी 7 ते 9 कीर्तनानंतर 9 ते 10 जेवण. अन्नदान या ठिकाणी दर रविवारी 3 वेळेला असतं. 3 वेळेच्या अन्नदानामध्ये सर्व भाविक येऊन एकदम तृप्त होतात, म्हणून सर्व भाविकांना या ठिकाणी तृप्ततेचा आणखी या ठिकाणी आणखी त्यांच्यामध्ये आनंद निर्माण व्हावा आणि म्हणून या ठिकाणी आज आमरसाचं जेवण ठेवलं. आमरसाचा महाप्रसाद हा देत असताना या ठिकाणी अहिल्यानगरला आपण मार्केटला चौकशी केली, त्या ठिकाणी एकाच वेळेस आपल्याला जितके आंबे लागतात तेवढे भेटले नाही. मग आपण पुणे या ठिकाणी चौकशी केली तर आपल्याला एका वेळेस 1,500 किलो आंबे या ठिकाणी आपण आणले आणि जवळजवळ 9 ते 10 हजार भाविक या रसाचा, आमरसाचा स्वाद घेतील, लाभ घेतील या उद्देशाने असा आमरस या ठिकाणी तयार केला. आणि तो सकाळी नाश्ता होता त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी आमरस दिला गेला. आता 12 ते 4 यावेळेस सुद्धा आमरस दिला जाईल आणि नंतर आपल्याला संध्याकाळी 9 ते 10 या ठिकाणी महाप्रसाद आहे, त्यावेळेस सुद्धा आमरस दिला जाईल. तर अशा पद्धतीने जे सकाळी होते 2 पातेले संपले, आता 5 ते 6 पातेले या ठिकाणी मोठे मोठे आमरस केलेला आहे, ते या ठिकाणी संपतील आणि संध्याकाळसाठी खास 2 पातेले पुन्हा आंबे ठेवलेले आहेत. या पद्धतीने असं आमरसाची मेजवानी ही एक या कालभैरवनाथाला या ठिकाणी वरदान ठरेल त्या अन्नदात्याला की या पद्धतीने ही मेजवानी या ठिकाणी ठरलेली आहे. आणि कालभैरवनाथ नेहमी सतर्क आहे की अन्नदान सर्वश्रेष्ठ दान युक्तीप्रमाणे ही जगामध्ये अन्नदान संकल्पना ही किती महत्वाची आहे ही कालभैरवनाथ देवस्थानाकडून आपण ऐकलेली असेल, म्हणून आपण आजही आलेले आहात. आणखी या कोणत्याही रविवारी आले तर आपल्याला अन्नदान या ठिकाणी मिळेल. सर्वांना विनंती आहे, आपण अन्नदान सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे अन्नदानामध्ये सहभागी व्हा. आपण आमच्या या ठिकाणी आलात, आम्ही आपली सेवेसाठी तत्पर आहोत किंवा त्या ठिकाणी सावध आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण या आणि या ठिकाणी महाप्रसाद घ्या. या ठिकाणी 1500 किलो आंबे या ठिकाणी आणण्यात आले, त्यामध्ये 600 लिटर दूध आणि 40,000 रुपये किमतीचा या ठिकाणी जवळजवळ केशर त्यामध्ये मिक्स केला. त्याचबरोबर त्याला गोडी लागावी म्हणून 3 क्विंटल साखर अशा एकत्रित पद्धतीने हा या ठिकाणचा आमरसाचा पदार्थ बनवलेला आहे. एकदम मस्त, सुंदर आणि झकास झालेला आहे. सर्वांनी या ठिकाणी आस्वाद घ्यावा.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.